हॅलो एव्हरीवन, नमस्कार. कसे आहे सगळे? तुमचं सहर्ष स्वागत करतो माझ्या धमाकेदार व्लॉगमध्ये. मी आहे गौरव पाटील आणि मी सध्या हाँगकाँगमध्ये. तर आजचा जो टॉपिक आहे तो खूप जास्त इंटरेस्टिंग आहे, कारण की याच्यासाठी मी ऑलमोस्ट 2 महिने वेट केला होता, तो म्हणजे flat. तर flat ही ॲक्च्युली काळाची गरज आहे आणि तुम्हाला माहिती आहे फ्लॅटच्या किमती किती जास्त वाढल्या आहे कोविडनंतर. तर तुम्हाला एक माहिती आहे का की जगातला सगळ्यात जास्त महागडं ठिकाण कुठलं आहे राहण्यासाठी किंवा flat घेण्यासाठी? सो ते ठिकाण आहे हाँगकाँगमध्ये. तर मी तुम्हाला एक डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक पण देणार आहे, त्याच्यात तुम्ही मे बी गुगलवर व्हॅलिडेट करू शकतात, कारण की खूप लोकांना मे बी आश्चर्याचा धक्का पोचला असेल. तर जगात सगळ्यात एक नंबरला हाँगकाँग आहे, त्याच्यानंतर सिंगापूर आहे आणि थर्ड नंबरला आहे तर स्वित्झर्लंड. आणि मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माझ्या 3 BHK जो फुल्ली फर्निश्ड flat आहे त्याची एक टूर देणार आहे. आता ही ॲक्च्युली माझी लॉबी आणि समोरच माझ्यासमोर 3 फ्लॅट्स आहे आणि 3 लिफ्ट्स आहे. हे माझं मेन डोअर आहे. तर तुम्ही एक्सायटेड आहे का माझा फ्लॅटमधून बघण्यासाठी? तर चला तर मग मध्ये. आता जस्ट मी एंटर केलेलं आहे. तर हा माझा एक लिव्हिंग रूम आहे, खूप जास्त मोठा आहे. तो ऑलमोस्ट हे 3 BHK आहे आणि हे आहे अंदाजे 750 स्क्वेअर फीट. तर इथंच त्यांनी एक डायनिंग टेबल दिलेला आहे छोटासा आणि इथं काही मी फ्रूट्स वगैरे ठेवले, मँगो ठेवले, प्लस काही फ्लावर्स वगैरे ठेवले. मँगोज वगैरे मला खूप आवडतात ॲक्च्युली. आणि इथं जस्ट कॅबिनेट वगैरे दिले. आणि हा एक लिव्हिंग रूम आहे. तर इथं एक छानसा त्यांनी सोफा दिलेला आहे आणि त्याच्यासमोरच त्यांनी एक TV सुद्धा दिलेला आहे मला, LED TV. आणि हॉलच्या इथंच एक गॅलरी पण आहे आणि मेनली गॅलरीचा व्ह्यू जो आहे तो सगळ्यात जास्त एक्सायटिंग आहे, कारण की माझ्यासमोर पूर्ण तुम्हाला एक सोसायटी दिसणार आहे. तर बघू शकता माझ्यासमोर एक मोठी सोसायटी, ती ऑलमोस्ट 70 फ्लोअरची आहे. तर खूप जास्त मोठा टॉल टावर आहे, स्कायस्क्रिपर आहे. आता माझ्यासमोरच एक गार्डनचा व्ह्यू आहे. या मेन सोसायटीची स्पेशालिटी हीच आहे ती इथं खूप जास्त मोठं गार्डन तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. तर आता जस्ट तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने पण व्ह्यू दाखवतोय. तर बघा आता मॉर्निंगचा व्ह्यू किती छान असतो सकाळी सकाळी इथं आल्यावर. तर पूर्ण तुम्हाला गार्डन एका याच्यात ग्लान्समध्ये विजिबल आहे, टावर्स आहे, लेफ्ट साईडला माउंटन आहे, नंतर सी शोर आहे. अजून काय पाहिजे तुम्हाला? तर कसा वाटला व्ह्यू? चला तर पुढे बघूया मग. तर तुम्हाला मी माझी किचन म्हणजे स्वयंपाकघर दाखवणार आहे. मेनली गृहिणींना खूप जास्त अट्रॅक्शन असेल या किचन कशा असतात म्हणून. तर तुम्हाला जस्ट दाखवेल कसं आहे माझं किचन.
तर हे बघा, माझं जे किचन आहे हे ऑलमोस्ट पॅरलल प्लॅटफॉर्म यांनी दिलेला आहे किचनमध्ये आणि फुल्ली इक्विप्ड आहे किचन. तर इथं तुम्हाला एक दिसू शकेल, एक वॉशिंग मशीन त्यांनी दिलेलं आहे. तर आता गॅस प्लॅटफॉर्म समोरच ॲक्च्युली इथं एक छोटीशी चिमणी पण दिलेली आहे, त्याच्यात व्हेरियस स्पीड आणि लाईट्स वगैरे फंक्शन आहे. तर बाजूलाच जे कॅबिनेट्स असतात किचनचे ते मेनली ग्लास आहे त्याच्यावर, तर त्याच्यामुळे जो व्ह्यू येतो ना तो खूप जास्त अट्रॅक्टिव्ह येतो. इवन हे जे मायक्रोवेव्ह आहे याच्यावर ग्लास आहे, तर फॅन्सी लुक आहे त्याच्यामुळे. आणि तुमचं जे किचन आहे ते खूप जास्त ग्लो करतं कारण की लाईट्स वगैरे असतात. तर यांना ॲक्च्युली या अशा गोष्टी खूप आवडतात, तर त्याच्यामुळे मे बी त्यांनी तसं दिलं असेल. तर आता जस्ट मी दाखवेल तुम्हाला सॅम्पल कॅबिनेट कसे असतात. असे भारतासारखेच आहे, काही असं खूप काही वेगळं नाही आहे. तर इथं जस्ट मी माझं गव्हाचं पीठ ठेवलं आहे, प्लस माझा राईस ठेवलेला आहे कुकिंगसाठी, बासमती राईस. आणि प्लस इथं पण यांनी एक पुल करायचं ड्रावर दिलेलं आहे. हे खूप जास्त युजफुल आहे, हे माझ्या घरातसुद्धा आहे पुण्याच्या. तर इथं मी काही ऑइल्स वगैरे ठेवले, प्लस पाणीपुरी पण मला काल मिळाली, तर मे बी या जे पापड आहे छोटेसे ते मी फ्राय करून पाणीपुरी करणार आहे. आणि इथं बघू शकता छोटे छोटे कॅबिनेट्स आहे ज्याच्यात मी माझे स्पायसेस वगैरे ठेवले वेल अरेंज करून. आणि इथं ही एक नवीन गोष्ट आहे प्रॉबेबली मी तुम्हाला सांगेल, कारण की इथं आहे ना किचनमध्येच वॉशिंग मशीन दिलेलं असतं. कारण की इथं जे टॅप वॉटर असतात राईट, त्याची फिटमेंट प्लस तुमचं जे गॅस कनेक्शन आहे ते ॲक्च्युली किचनच्या सिंकखाली दिले जातं. तर इथं बघू शकता गॅस जो असतो, गॅस पाईपलाईन आणि त्यांचा जो मेन युनिट आहे इथं दिलेला आहे सिंकच्या खाली. तर इथूनच तुमचं जे पाणी आहे ते सगळं गरम वगैरे जे होतं बाथरूममध्ये किंवा हे जे टॅप्स आहे, ॲक्च्युली खूप महत्त्वाची गोष्ट ही आहे की इथं जे टॅप्स असतं तर तिथं गरम पाणी पण येतं आणि थंड पाणी पण येतं. तर आता किचनचा हा जो टॅब आहे ॲक्च्युली, तर याला गरम पाणी पण येतं लेफ्ट साईडने आणि राईट साईडने थंड पाणी पण येतं. तर हे गॅस थ्रू ऑपरेट होतं, इलेक्ट्रिकचा यूज करत नाही. तर खूप जास्त कन्व्हिनियंट गोष्ट आहे, कारण की हाँगकाँगमध्ये खूप जास्त थंडी असते. इवन आपल्या इथंही डिसेंबर जानेवारीमध्ये खूप थंड असते. तर ॲक्च्युली ही जर अशी अरेंजमेंट असेल तर थोडंसं कन्व्हिनियंट होतं आपल्याला. आणि इथं काही पूल करायचे ट्रे पण दिलेले आहे ज्याच्यात मी काही स्पून्स वगैरे ठेवले, प्लस स्पायसेस वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी ठेवल्या आहे. काही गोष्टी मला विकत घ्याव्या लागल्या, जसं हे फिलिप्सचं जे वॉटर जार आहे जे आपण पाणी गरम करण्यासाठी वापरतो, किंवा जे मिक्सर आहे माझं, हे छोटंसं एक चॉपर घेतलं आहे मी, ज्याने मी व्हेजिटेबल्स वगैरे इझिली कट करू शकतो. तर काही काही गोष्टी आपल्यालाही विकत घ्याव्या लागतात, तर काही सगळंच आपल्याला मिळत नाही. तर आता मी तुम्हाला माझ्या 3 बेडरूम दाखवणार आहे त्या कशा आहेत. तर राईट साईडला माझ्या चाइल्ड बेडरूम आहे, तर जस्ट तुम्हाला एक त्याचा व्ह्यू दाखवतो.
ती माझी आहे चाइल्ड बेडरूम. तिथं छोटासा एक बेड दिला आहे, प्लस इथं एक छोटंसं कबर्ड दिलेलं आहे त्यांनी, एक छोटासा साईड टेबल पण दिलेला आहे आणि समोरच एक विंडो आहे आणि त्याच्यात सेम व्ह्यू आहे जो मी तुम्हाला गॅलरीतून दाखवला. तर भारतासारख्या या ज्या रूम्स असतात त्या खूप जास्त मोठ्या मोठ्या नसतात, छोट्याशा साईजमध्ये असतात, तर थोडं तुम्हाला ॲडजस्ट करावं लागतं. आणि तुम्हाला माझी मास्टर बेडरूम पण दाखवणार आहे जी समोरच आहे. तर हा आहे मास्टर बेडरूमचा एक व्ह्यू. कन्सिडरिंग चाइल्ड बेडरूम ही थोडीशी मोठी आहे कारण की मास्टर आहे. तर इथं एक छान स्लायडिंग त्यांनी कबर्ड दिलेलं आणि इथं समोरच त्यांनी एक छोटासा ड्रेसिंग टेबल दिला आहे, जस्ट दाखवतो. आणि ड्रेसिंग टेबललाच त्यांनी एक छोटीशी चेअर वगैरे दिली आहे. प्लस हा एक किंग साईज बेड दिला आणि मेनली जो मेन गोष्ट आहे ती म्हणजे हा व्ह्यू. तर पूर्ण ग्लास दिलेलं आहे इथं, तर या ग्लासमधून तुम्हाला समोरचा जो व्ह्यू आहे तो खूप छान दिसतो. तर जी तिसरी बेडरूम आहे ती माझ्यासमोरच आहे, तुम्हाला एक व्ह्यू दाखवेल तो. तर बघा, हे एक छोटीशी बेडरूम आहे माझ्यासमोर. कन्सिडरिंग मास्टर बेडरूम आणि चाइल्ड बेडरूम ही सगळ्यात छोटीशी रूम आहे. मेनली ही ऑफिस पर्पजसाठी तुम्ही यूज करू शकता. तर इथं एक कॉम्प्युटर टेबल आहे, त्याच्यावर मी माझे लॅपटॉप, हेडसेट, माऊस सगळं ठेवलेलं आहे. प्लस इथं ॲक्च्युली देवघरासाठी एक्झॅक्ट प्रॉपर जागा नाही, पण मी माझे इथं देव ठेवलेलं आहे या छोट्याशा जागेत. तर हा एक ओव्हरव्ह्यू कंप्लीट झाला आहे. आता तुम्ही म्हणाल की अरे बाबा, हे तो 2.5 BHK होतं, हे प्रॉपर 3 BHK नाही, पण त्याच्यात एक ट्विस्ट आहे, तो कसा मी तुम्हाला दाखवतो. तर आता इथं एक समोर डोअर दिलेला आहे माझ्या हॉलच्या इथंच. तर तुम्ही म्हणाल ही कुठली सिक्रेट रूम आहे, तर ओपन करून बघूया काय सिक्रेट आहे मध्ये. तर ही ॲक्च्युली आहे स्टोअर रूम. जर मे बी तुम्हाला माहीत असेल की भारतामध्ये सुद्धा जेव्हा आपण आपले मोठे मोठे घरं असायचे तर स्टोअर रूम दिली जायची, तसंच ही एक छोटीशी स्टोअर रूम दिलेली आहे. तर तिथं माझं लगेज वगैरे काय एक्स्ट्राचं असेल ते ठेवलं आहे. प्लस त्यांनी व्हॅक्यूम क्लीनर वगैरे दिलं, एक मोठं रॅक दिलेलं आहे. आता हे स्टोअर रूम आणि ही छोटी रूमची काय कन्सेप्ट आहे, खूप जणांना प्रश्न पडला असेल, तर मी तुम्हाला त्याच्या मागची स्टोरी सांगतो. जसं आपल्या इथं आपण कामवाली बाई आपल्या घरी असते कामांना, पण हाँगकाँगमध्ये प्रॉब्लेम काय, जर तुम्हाला कामवाली बाई हायर करायची असेल तर ती फुल टाईम करावं लागते. पार्ट टाईम ज्या मेड असतात त्या खूप कमी मिळतात तुम्हाला. तर मेनली जर तुम्ही आणि तुमची वाईफ जर दोघं वर्किंग प्रोफेशनल असाल आणि जर मे बी तुमच्याकडे एक लहान किड असेल तर मग तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकता, कारण की आईवडील वगैरे आपल्यासोबत नाही राहू शकत, कारण व्हिसा लिमिटेड टाईमसाठी असतो. तर त्याच्याकरता तुम्ही फुल टाईम मेड हायर करू शकता, ती तुमच्या व्हिसावर तुम्ही तिला इन्व्हाइट करू शकता. आणि मेडसाठी तुम्हाला एक स्पेशल रूम द्यावी लागते, हा रूल आहे, गव्हर्मेंटचा रूल आहे. तर एक स्पेशल तुम्हाला रूम द्यावी लागते. तर त्याच्यामागेच हेच कारण होतं, ही जी रूम दिलेली तिसरी रूम, जी मी म्हटलं खूप छोटी आहे, तर ही ॲक्च्युली मेडला वगैरे तुम्हाला द्यावी लागते. तर ॲक्च्युली त्या ज्या मेड 24 आवर्स राहतात, तर त्या स्पेशली त्या स्पेसिफिक रूममध्ये राहू शकतील. म्हणजे प्राईज हा इतका इम्पॉर्टंट टॉपिक आणि तुम्हाला आहे ना थक्क व्हाल तुम्ही प्राईज ऐकून. तर जनरली मी पुण्यात राहतो, माझा 3 BHK flat आहे पुण्यात, तो ऑलमोस्ट तो 1000 स्क्वेअर फूट आहे. पण इथं जो flat आहे हा फक्त 750 स्क्वेअर फीट आहे. द पुण्याचे ॲव्हरेज आपण प्राईस बघितल्या चांगल्या एरियातला, तो ऑलमोस्ट तुम्हाला 1 कोटीला 3 BHK पुण्यात मिळेल. पण हाच जर तुम्ही सेम flat हाँगकाँगमध्ये घेतला तर तुम्हाला माहिती कितीला तो मिळेल तुम्हाला? तो ऑलमोस्ट तुम्हाला आहे ना 5 ते 6 पट त्यासाठी द्यावं लागेल. तर 3 BHKची जी प्राईज आहे ती आहे ऑलमोस्ट 5 ते 6 कोटी आणि तो पण प्रॉपर 3 BHK नसेल, तो असेल 700 ते 750. आणि या लोकांना तो ना खूप जास्त मोठा वाटेल. तर खूप जास्त सरप्रायझिंग आहे एवढे पैसे तुम्ही देणं. त्याच्यामुळे जगातलं सगळ्यात महाग शहर किंवा कंट्री तुम्ही म्हणू शकता हाँगकाँगला. तर आता मेनली भाड्याविषयी पण आपण बोलूया, ते सुद्धा इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही कुठे रेंटने राहत असाल तर 2 to 3 BHK mainly इथं घेता, स्टुडिओ अपार्टमेंट्स पण आहे. पण तुम्ही जर फॅमिलीसाठी राहत असाल तर तुम्हाला ऑब्वियसली मोठी जागा लागते. तर 2 to 3 BHK जर तुम्ही हाँगकाँगमध्ये घ्याल तर ऑलमोस्ट 2 ते 3 लाख रुपये फक्त तुम्हाला रेंट द्यायचं आहे. तो ऑलमोस्ट जे पुण्यात आपण 8 ते 10 महिन्यांचं रेंट देतो तेच रेंट तुम्हाला एका महिन्यात द्यायचं. तर तुम्ही बघू शकता की किती जास्त महागाई आहे इथं. चला तर मग आता बघूया ॲम्युनिटीज. कसं वाटलं माझा हा flat मला जरूर प्लीज कमेंटमध्ये कळवा, तुम्हाला आवडला का माझा flat. ॲक्च्युली हा माझ्या सोसायटीच्या बाहेरचा व्ह्यू आहे. तर हा मेन रोड आहे ॲक्च्युली साईडलाच. तर मी तुम्हाला दाखवेल याचा जो एंट्रन्स आहे, तर मेनली हे म्हणतात ग्रँड एंट्रन्स, ग्रँड लॉबी ती कशी दिसते. तर जस्ट आपण एंटर करू. एंटर केले केले आपल्याला आहे ना ॲक्च्युली स्वॅप करावं लागतं कार्ड. सो ही आहे ग्रँड लॉबी. तर बघा किती भव्य दिव्य काम आहे. तर या लॉबीवरून तुम्ही तुमची जी सोसायटी असते राईट, त्याच्या पोडियमला जाऊ शकता. तर कसा वाटला हा लॉबीचा व्ह्यू? एखाद्या 5 स्टारप्रमाणेच त्यांनी ऑलमोस्ट प्रयत्न केलेला आहे आणि तुम्हाला ॲक्च्युली फील येईल एका रिसॉर्टमध्ये तुम्ही राहता म्हणून. तर चला तर बघूया पुढे मग.
तर आता मी तुम्हाला जे ॲम्युनिटीज आहे त्या दाखवणार आहे. तर मेनली क्लब हाऊस आहे, त्याचा एक व्ह्यू दाखवणार आहे. तर किती बघा किती मस्त झुंबर लावलेलं आहे आणि एंट्रन्सला. तर क्लब हाऊससोबत खूप साऱ्या फॅसिलिटीज पण त्यांनी दिलेल्या आहे. तर क्लब हाऊससोबत त्यांनी स्विमिंग पूल, जिम, प्लस त्यांचं इन हाऊस रेस्टॉरंट आहे, प्लस सलून आहे. तर अशा खूप साऱ्या फॅसिलिटीज आहेत. तर मी तुम्हाला क्विकली दाखवेल कशा असतात. तर हा जस्ट ग्रँड एंट्रन्स आहे क्लब हाऊसचा. तर एक रिसेप्शन असतं क्लब हाऊसच्या इथं. तर ते मेनली सगळं ॲडमिनिस्ट्रेशन वर्क वगैरे करतात. तर पुन्हा एकदा खूप सारं डेकोरेशन, ख्रिसमसला आल्यामुळे मला डेकोरेशनचा जो व्ह्यू आहे तो खूप छान मिळतो आहे. तर क्लब हाऊसमध्येच तुम्हाला आहे ना समोर सोफाज वगैरे पण दिलेले असतात बघा. तर इंडोर ॲक्च्युली खूप जणांना पूल खेळायला आवडतं. तर इथं तुम्ही मोठा एक टेबल दिलेला आहे, तो यूज करू शकतात पूलसाठी. प्लस आर्चरी तुम्हाला जर खेळायची असेल तर आर्चरीसुद्धा तुम्ही खेळू शकता. तर खूप सारे गेम्स आहे इंडोर. काही काही गेम्स ॲक्च्युली चार्जेबल पण आहे इंडोर जरी असले तरी. टेबल टेनिस वगैरे तुम्हाला काही खेळायचं असेल तर टेबल टेनिससाठी पण त्यांनी फॅसिलिटी दिलेली आहे. तर ॲक्च्युली अशा मल्टिपल रूम्स यांनी दिलेले आहेत. तर काही काही चार्जेबल पण आहे, तर तुम्हाला ॲडिशनल त्याचे चार्जेस पे करावे लागतात. तर माझ्यासमोर एक लायब्ररी पण आहे. तर यांनी लायब्ररीची फॅसिलिटी दिली आहे. तर इथं बुक शेअरिंग कॉर्नर म्हणून दिला आहे. तर इथं लहान मुलांचे पण काही बुक्स आहे, तर तुम्ही ते रीड करू शकता. तर बघा, ही माझ्यासमोर एक लायब्ररी आहे. आता मी इनसाईड लायब्ररी आलेलो आहे, तर मे बी थोडा व्हॉल्यूम माझा कमी असेल. तर इथं खूप सारे सोफाज वगैरे दिले आणि बुक शेल्फ्स दिले. तर खूप साऱ्या बुक्सच्या व्हरायटीज दिल्या आहे. तर मेनली ज्यांना बुक रीडिंग करायला आवडतं मेनली ते खूप जास्त खुश होतील ही लायब्ररी बघून. आता यांनी एक मोठी वर्किंग रूम पण दिलेली आहे. तर ग्लासच्या मध्ये बघू शकता एक रूम आहे, त्याच्यात तुम्ही काही पर्सनल तुमचं काम वगैरे करायचं लॅपटॉपवर किंवा काही किड्सला स्टडी करायचं तर ते करू शकता याच्यात. लेफ्ट हँड साईडला त्यांनी एक छोटंसं ब्युटी पार्लर पण दिलेलं आहे, तर ते तुम्ही यूज करू शकता ॲडिशनल फॅसिलिटीमध्ये. तर किड्ससाठी खूप जास्त इंटरेस्टिंग म्हणजे किड्स चिल्ड्रन्स प्ले एरिया. बघा किती मस्त किड्स प्ले एरिया दिला आहे त्यांनी. छोट्या छोट्या इथं टॉईजमध्ये गाड्या पण आहे, ज्याच्यात किड्स वगैरे बसून ते चालू शकतात. बाजूला एक सलून पण आहे आणि इथे एक छोटीशी नर्सरी पण आहे.
Playing games on Nintendo. She's not even If she's playing games on Nintendo at night, then who cares?
Playing Nintendos at night anyway. No, it hurt the eye. Because it made us open the because they like.
तर आता समोर एक जिम आहे, तर तुम्हाला जस्ट व्ह्यू दाखवेल जिमचा कसा असतो. माझ्यासमोरच इंडोर पूल एरिया आहे, कारण की इथं खूप जास्त थंडी असते, त्यामुळे मेनली इंडोर पूल यूज करतात स्विमिंगसाठी. तर शूटिंग ॲक्च्युली प्रोहिबिटेड आहे, त्यामुळे मी मधून दाखवणार नाही तुम्हाला कसा आहे पूल एरिया, पण जस्ट एक बाहेरून व्ह्यू दाखवेल की कसा दिसतो. ते ग्लासचं डोअर आहे, मे बी त्याच्यामधून बघू शकता. मध्ये इंडोर एक पूल आहे, मध्ये एक जॅकोझी पण दिलेली आहे प्रायव्हेट. तर आता इथं मल्टिपल टावर्स हे सगळे एकमेकाशी कनेक्टेड आहेत. तर त्यांनी जे डेकोरेशन केलं आहे ना, इतकं छान केलेलं आहे. तर रात्री हे नाईटला आहे ना लाईट्स वगैरे त्यांनी लावलेले आर्टिस्टिक, प्लस त्यांनी इथे ना फाउंटन्स वगैरे केलं आहे. तर सगळीकडे तुम्हाला पाणी दिसेल. सगळं हे जे कनेक्टेड आहे ॲक्च्युली. आणि मेनली फिंगशुईमध्ये पाण्याचा खूप जास्त इम्पॉर्टन्स आहे, तर running water is really positive. So त्या अनुषंगाने त्यांनी ते इम्प्लिमेंट केलं आहे. तर इथं छोटे छोटे ट्रीज पण त्यांनी केले. तर हाँगकाँगमध्ये तर लँड अवेलेबल नाही, पण त्यांनी खूप स्मार्ट पद्धतीने हे जे छोटे छोटे ट्रीज आहे ते इम्प्लिमेंट केले. तर माझ्यासमोर आहे ना मोठे मोठे ट्रीज पण आहे, जसं आपण कुंड्या लावतो तसंच त्यांनी छान पद्धतीने सेटअप केलेले झाडे. तर एक ग्रीनरी जरी तिथं नसेल पण आर्टिफिशियली त्यांनी ग्रीनरी क्रिएट केली आहे आणि बीट केलं आहे नेचरला. तर बघा किती छान छान आहे ओव्हरऑल प्रेमायसेस. जस्ट मला तुमच्यासोबत एक स्मॉल इमोशनल स्टोरी शेअर करायला आवडेल. मे बी हा व्हिडिओ तुम्ही बघून म्हणत असाल की लाईफ किती इझी आहे, पण तसं काही नाही, त्याच्यामागे खूप जास्त स्ट्रगलिंग आहे. तर माझं जे नेटिव्ह आहे ते धुळे साईडचं आहे. तर मी धुळ्यात काही वर्ष होतो, त्याच्यानंतर मी छत्रपती संभाजीनगरमध्ये माझं शिक्षण पूर्ण केलं आणि तेही पूर्ण मराठी मीडियममध्ये. त्याच्यानंतर मी मुंबईला शिफ्ट झालो. मुंबईमध्ये आम्ही 3 मित्र एका छोट्याशा रूममध्ये कॉट बेसिस शेअरिंगमध्ये राहिलो 2 वर्ष. तर खूप जास्त मोठा स्ट्रगलिंग पिरियड होता तो माझा. त्याच्यानंतर मी पुण्यात गेलो आणि सध्या हाँगकाँगमध्ये आलो आहे. तर एका रात्रीत काही अचीव होत नाही, त्यासाठी तुम्हाला खूप सारे एफर्ट्स द्यावे लागतात. तर जस्ट तुमचा कॉन्फिडन्स तुमच्यासोबत असू द्या, तुमच्यात बिलीव करा. I hope एक दिवशी तुम्हाला सगळं काही अचीव होईल.
I hope तुम्हाला सगळ्यांना माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील, कारण की मी मेनली टेक्नॉलॉजी रिलेटेड व्हिडिओज बनवतो आणि स्पेशालिटी म्हणजे मी आर्टिफिशियल इंटेलिजन्स AIचा खूप जास्त यूज करतो, प्लस प्रीमियम सॉफ्टवेअर यूज करतो. त्याच्यात various graphics plus effects plus त्याच्यात स्टिकर्स वगैरे मी ॲड करतो. इवन मी DJIचा लेटेस्ट 4K HD camera use करतो, तो लेटेस्ट व्लॉगिंग कॅमेरा आहे व्लॉगरसाठी. तर याच्यात खूप जास्त एफर्ट असतं आणि खूप जास्त एडिटिंगला तुम्हाला टाईम द्यावं लागतं, मल्टिपल शूट्स करावे लागतात. तर जगाच्या एका कोपऱ्यात राहून मी मराठी भाषेला रिप्रेझेंट करतो. I hope तुम्हाला ही गोष्ट आवडत असेल. तर तुम्हाला जर वाटत असेल एखादा मराठी माणूस पुढे जावा, तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. हे मला खूप खूप याची हेल्प होईल. धन्यवाद.